तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. दहा वर्षांची अविरत सेवा व पंचवीस वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. E C H S, B S N L, M S E B, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. दिवाळी खरेदीसाठी पलूस बाजारपेठ फुलली. उत्साहात नागरिक, व्यापारी वर्गात आनंदाचे वातावरण. दिवाळीच्या सणानिमित्त पलूस शहरातील बाजारपेठ पूर्णपणे फुलली आहे. खरेदीसाठी नागरिकांनी प्रचंड प्रमाणात गर्दी केली असून बाजारपेठेत अक्षरशः मुंगीलाही पाय ठेवायला जागा उरलेली नाही. दिवाळीसाठी लागणारे कपडे, भांडी, कंदील, पणत्या, शोभेचे साहित्य, विद्युत तोरणे, रांगोळी साहित्य, फराळ, भेटवस्तू आणि फटाके या सर्व वस्तूंच्या खरेदीत लोकांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसत आहे. जीएसटीमधील कपात आणि सणासुदीच्या ऑफर्समुळे मोठ्या आणि महागड्या वस्तूंच्या खरेदीसाठी यंदा झुंबड उडाली आहे. काही वस्तूंच्या किमती वाढल्या असल्या तरी ग्राहकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. व्यापाऱ्यांनी ग्राहकांच्या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी दुकानं आकर्षक रोषणाई आणि सजावटीने उजळवली आहेत. त्यामुळे बाजारपेठेला सणासुदीच्या नवा झळाळीचा रंग लाभला आहे. पारंपरिक मातीच्या पणत्यांच्या तुलनेत यंदा चिनी बनावटीच्या लाइटिंग पणत्यांना मोठी मागणी असून बाजारपेठेत स्वस्त दरातील चिनी वस्तूंचा खच पडला आहे. राज्यात ओला दुष्काळ सदृश परिस्थिती असूनही लोकांनी मरगळ झटकून वर्षातून एकदाच येणारा दीपोत्सव उत्साहाने साजरा करण्याची तयारी सुरू केली आहे. फटाक्यांच्या किमती वाढल्या असल्या तरी बच्चे कंपनीच्या आनंदासाठी पालकांनी खिशाला चाट देत खरेदी केली आहे. संपूर्ण पलूस शहरात दिवाळीचा जल्लोष आणि खरेदीचा उत्साह ओसंडून वाहत असून व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावरही समाधानाचे स्मित झळकत आहे. खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhundiraj Maharaj मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.